नमस्कार, मी Sandhya, माझ्या Shree Sakhi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. इथे या ब्लाऊजचे हात लहान असल्यामुळे 1 मीटर अस्तर आपल्याला पुरेसा आहे. तर इथे फोल्ड जी बाजू आहे ती माझ्या दिशेने आहे आणि ओपन बाजू समोरच्या दिशेने ठेवलेली आहे. या पद्धतीने आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची जी मापं आहेत ती मी पुढे दिलेली आहेत. आता या मापांमध्ये आपल्याला किती वाढवून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला Blouse cutting करता करता सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण इथे खालच्या दिशेने अस्तर सरळ करून घेऊ. त्यानंतर आपल्याला इथे उंची टाकायची आहे. तर आपण जी काही तयार उंची आहे आपली 14 इंच, त्यामध्ये आपल्याला नेहमी 1 इंच ॲड करून घ्यायचा असतो. इथे मी 15वरती मार्किंग करून घेते. त्यानंतर आपण आता इथे शोल्डरची जी लाईन आहे ती इथे आखून घेऊ. आता इथे आपण बोटनेक ब्लाऊज शिवणार आहोत. बोटनेकमध्ये आपण नेहमी पूर्ण शोल्डर मोजून घेतो आणि त्याचा निम्मा घेतो. तर इथे आपलं जे पूर्ण शोल्डर आहे ते 15 आहे. तर 15चा जो निम्मा होतो तो 7.5 होतो, पण इथे मी 7 इंच घेतलेला आहे. आता शोल्डर देखील 7 इंच आणि मुंडा देखील इथे आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर इथे शोल्डर तुम्ही 7.25 7.5 देखील घेऊ शकता. मला तिथे जास्त ब्रॉड नेक नको आहे म्हणून मी अर्धा इंच कमी केलेला आहे. आता आपण छातीचं माप टाकून घेऊ. छाती आहे 36 इंच, त्या चौथा भाग होतो 9 इंच आणि पुढे 2 इंच मार्जिन. कमरेच्या साईडने देखील मी छातीनुसारच माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला फिटिंगची आणि कटिंगची या दोन्ही लाईन इथे आखून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा कमरेच्या साईडने अर्धा इंच आतल्या साईडला घेऊन या पद्धतीने तिरकस लाईन इथे आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर बघा कॉर्नरपासून टेप ठेवून 1 इंचावरती मुंड्याचं माप टाकायचं आहे आणि जी मुंड्याची लाईन आहे तिथे सेंटर घेऊन आपल्याला या पद्धतीने मागच्या मुंड्याचा इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपलं बेसिक माप टाकून झालेलं आहे. आता आपण गळ्याचं माप टाकून घेऊ. तर गळ्याची रुंदी ही मी 3.5 इंच घेणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला शोल्डर पट्टी इथे मला 2.5ची तयार हवी आहे. तर इथे 3.5 इंच अंतर आहे, म्हणजे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच मार्जिन जाऊन आपली शोल्डर पट्टी ही 2.5ची तयार होणार आहे. त्यानंतर इथे मागच्या गळ्याची जी पट्टी आहे ती मला 2.5ची तयार हवी आहे. तर इथे मी 1 इंच ॲड केलेला आहे, यामध्ये 3.5वरती मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर मग आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आपण 3.5 इंच रुंदी घेतलेली आहे. सेम खालच्या बाजूने देखील आपल्याला 3.5 इंचच रुंदी घ्यायची आहे आणि हा बॉक्स आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे वरती गळ्याला आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे गळ्याची जी उंची आहे ती 2.5 इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 3वरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा या बॉक्सच्या खाली 1 इंच घेऊन आपल्याला दुसरा बॉक्स इथे तयार करायचा आहे या पद्धतीने. तर इथे आपण हा जो बॉक्स तयार करून घेतला तर ते आपल्याला गोलाकार आकार द्यायचा आहे या पद्धतीने. इथे आपण टेप ठेवून कॉर्नरपासून अंतर मोजून घेतलेलं आहे, ते 1.5 इंच अंतर आहे. आता या खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या चॉईसने आकार देऊन घ्यायचा आहे. तर आधी इथे मी हे अस्तर कटिंग करून घेते आणि मग आपण गळाचा आकार देऊन घेऊ. आता बघा हा जो बॉक्स आहे त्याचा आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने टेप ठेवून त्याचं सेंटर काढायचं आहे. त्यानंतर बघा या सेंटरपासून या पद्धतीने आकार मी इथे देऊन घेते. आता या कॉर्नरपासून टेप ठेवून आपल्याला हे अंतर मोजायचं आहे. 1.5 इंच अंतर हे आहे, तर तेच आपण इथे या कॉर्नरपासून मोजून या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण दिलेल्या आकारानुसार या अस्तरची कटिंग करून घेणार आहोत. आता गळाचा जो आपण आकार दिलेला आहे तो मी इथे तुम्हाला अस्तर ओपन करून दाखवते. हे पहा, या पद्धतीने आपण गळ्याला आकार दिलेला आहे. आता आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचा आहे. त्यासाठी अस्तर मी इथे फिरवून घेतलं, म्हणजे जी ओपन साईड आहे ती माझ्या दिशेने केलेली आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर बरोबर ठेवून घ्यायचं आहे आणि खालच्या दिशेने एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या लाईनच्या वरती अंदाजे अर्धा इंच घेऊन एक लाईन आखून घ्यायची आहे, कारण आपण बॅक पार्टमध्ये 1 इंच मार्जिन घेत असतो, तर आपल्याला इथे फ्रंट पार्टमध्ये 1 इंच घेऊन अजून अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो तेच मी इथे लाईन आखून घेतलेलं आहे. जेव्हा प्रिन्सेस कटमध्ये डीप गळा असतो तेव्हा इथे सरळ मी लाईन आखून घेतली असती या पद्धतीने, पण आता इथे आपला गळा लहान आहे त्यामुळे थोडं अंतर ठेवून या पद्धतीने आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे उंची टाकायची आहे. तर उंची जी आहे 14 इंच, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे. जी खालची आपण अर्धा इंच घेतले बघा ते देखील आपल्याला इथे ॲड करूनच घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे टोटल मी ते 15.5वरती मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरची जी लाईन आहे ती आखून घ्यायची आहे. इथे आपलं शोल्डर आपण 7 इंच घेतलेला आहे, त्यानुसार मार्किंग करायची आहे. तीच मार्किंग आपण खालच्या बाजूने देखील करून घेऊ या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मुंडा देखील 7 इंच घ्यायचा आहे.
आणि या लाईनवरून, मुंड्याच्या लाईनवरून आपल्याला छातीची लाईन आखून घ्यायची आहे. नंतर बघा फ्रंट पार्टमध्ये आपल्याला काय चेंजेस करायचे आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच, पुढे 2 इंच मार्जिन आणि त्यापुढे आपल्याला अजून 1 इंच मार्जिन द्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण छातीनुसार कमरेचं देखील माप इथे टाकून घेणार आहोत. तर बघा ही फिटिंगची लाईन, ही कटिंगची आणि आपण 1 इंच एक्स्ट्रा वाढवलं ते. त्यानंतर आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊ. तर आधी मागच्या मुंड्याचा इथे आकार द्यायचा आहे. जरी आपण फ्रंट पार्ट कटिंग करत असलो तरी आपल्याला मागच्या मुंड्याचा आधी आकार देऊन घ्यायचा आहे. तर 1 इंचावरती मी मागच्या मुंड्याचा इथे आकार देऊन घेणार आहे आणि या आकाराच्या आतल्या साईडला आपल्याला अर्धा इंच ह्या पुढील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी आहे 3.5 इंच, ती मार्किंग करून घ्यायची आहे आणि शोल्डर पट्टी देखील आपल्याला चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची जी उंची आहे तिथे मी 5 इंच गळा उंची ठेवणार आहे, त्यामध्ये अर्धा इंच वाढवून 5.5 वरती मार्किंग करणार आहे. इथे मला जास्त डीप गळा नको आहे, तुम्हाला जर डीप गळा हवा असेल तर तुम्ही इथे अर्धा इंच वाढवू शकता. त्यानंतर खालच्या बाजून देखील आपल्याला 3.5 इंच रुंदी घ्यायची आहे आणि गळ्यासाठीचा जो बॉक्स आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हुकलुकची जी पट्टी आहे त्या बाजूने आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. बघा ही जी लाईन आहे त्या बाजूने आपल्याला 3.5 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे जी मार्किंग केली तिथून सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने टेप ठेवून 5 इंचावर टक्सची मार्किंग करून घ्यायची आहे. जे अर्धा इंच आपण वाढवलेलं आहे ते ह्यामध्येच ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या लाईनच्या दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा जी हुकलूक पट्टी आहे त्या दिशेने जो मार्किंग केली आपण 1.5 इंचावरती तिथे या पद्धतीने तिरकस लाईन आखायची आहे आणि लाईनच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला या पद्धतीने 2 इंचावरती सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा मुंड्याच्या साईडने आपल्याला 1 इंच वरच्या बाजूला मार्किंग करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर इथे आपण इथे टक्ससाठी मार्किंग केली तर आपल्याला इथे या लाईनच्या पुढे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, टेप या पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर बघा ही लाईन या पद्धतीने पुढे ओढून घ्यायची आहे आणि जो पुढचा गळा आहे तिथून आपल्याला अंदाजे अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. आता जसं आपण खालच्या बाजूने तिरकस लाईन आखली तशीच या बाजूने देखील आपल्याला तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, तर आपल्याला पुढच्या गळ्याचा जो आकार द्यायचा आहे तो द्यायचा राहिला आहे तर तो इथे मी देऊन घेते. या पद्धतीने आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे.
आता इथे आपण हा फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊ. कटिंग करण्यापूर्वी सर्व मापं तुम्ही एकदा पुन्हा चेक करून घ्यायचे आहे, त्यानंतर कटिंग करायचं. आता इथे कटिंग करताना बघा फ्रंट साईडचाच मुंडा कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आपली फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायचे आहेत. त्यासाठी इथे बघा आपल्याला अस्तरची 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. तर त्याआधी इथे मी खालच्या बाजूने अस्तर सरळ करून घेणार आहे. हे पहा. त्यानंतर आपल्याला अस्तरची ती 4 पदरी घडी घालायची आहे. तर बघा हे अस्तर डबल आहे, तर अजून एकदा आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे. इथे मी एका बाजूने जॉईंट देणार आहे, कारण जॉईंट इथे जास्त लागणार नाही आहे म्हणून. ते बघा इथे जी घडी आहे ती आपल्या छाती चौथ्या भागानुसार घालायची असते. छाती चौथा भाग 9 इंच होतो, तर तुम्ही हवा तर इथे अर्धा इंच वाढवून घेऊ शकता. त्यानंतर उंची जी आहे त्यामध्ये 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. इथे अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून आपण 1 इंच वाढवलेला आहे. जर विदाऊट अस्तर असेल तर आपल्याला इथे 2 इंच तरी वाढवून घ्यायचा आहे. आता इथे 6 इंच उंची आहे, त्यामध्ये मी 1 इंच वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूने कॅप हाईट 3 इंचावरती घेतलेली आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि या बाजूने 1 इंचावरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने तिरकस स्टेप ठेवून सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मग या लाईनच्या पुढे आपल्याला एक लाईन इतकं म्हणजे एक सूत इतकं अंतर घेऊन या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि या बाजूने वरच्या साईडने आपल्याला 4 लाईन इतकं अंतर देऊन या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला बाहीला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथे बाही कटिंग करून घेऊ. तर बाही कटिंग केल्यानंतर सेंटर आहे तिथे आपल्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाही रुंदी इथे टाकून घ्यायची आहे. इथे बाही रुंदी 5.5 इंच आणि पुढे 1.5 इंच मार्जिन आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने हे पॉईंट इथे जोडून घ्यायचे आहेत. तिथे बघा इथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तुम्ही हवं तर जॉईंट देऊन नंतर इथे बाहीची कटिंग करू शकता.
इथे मी फ्रंट साईडचा मुंडा कटिंग केलेला नाही आहे, ते आपण अस्तरला जॉईंट दिल्यानंतर मी तो कटिंग करून घेणार आहे. तर इथे आपल्या अस्तरची कटिंग करून झालेली आहे. आता हे अस्तर आपण ब्लाऊज पीसवर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करून घेणार आहोत. तर इथे हा ब्लाऊज पीस आहे गोल्डन कलरमध्ये, त्याची आपल्याला इथे डबल घडी घालून घ्यायची आहे.
या पद्धतीने आपल्याला डबल घडी घालून इथे घ्यायची आहे. तर ही जी फॅब्रिकची उलट बाजू आहे ती बघा इथे मार्किंग करून घेते. यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. याची जी फोल्ड बाजू आहे ती माझ्या दिशेने आहे. तिथे आपण बॅकपार्ट ठेवून घेऊ आधी. बॅकपार्ट ठेवल्यानंतर आपल्याला गळ्याची जी रुंदी आहे ती आपल्याला इथे मेन फॅब्रिकवरती मोजायची आहे. बघा 3.5 इंच आपण रुंदी घेतली ती इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साईड पट्टी, कटोरी आणि स्लीव्ज सर्व पार्ट आपल्याला आधी ब्लाऊज पीसवर ठेवून चेक करायचे आहेत की ब्लाऊज पीस आपल्याला व्यवस्थित पुरत आहे की नाही ते, कारण आपण आधी जर बॅक पार्ट कटिंग करून घेतला तर आपल्याला पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे या पद्धतीने सर्व पार्ट आपल्याला इथे या पद्धतीने ठेवून चेक करून घ्यायचं आहे. सर्व पार्ट आपल्याला इथे ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपण बॅक पार्ट आधी आपण इथे कटिंग करून घेऊ. कटिंग करताना आपल्याला अस्तरचे कट टू कट कटिंग करायचं नाही आहे, तर ब्लाऊज पीसचा थोडासा कपडा आपल्याला शिल्लक ठेवून साईडने कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला साईड पट्टी कटिंग करायची आहे. तर बघा प्रिन्सेस कटमध्ये हे जे एक्स्ट्रा आपण मार्जिन घेतलेलं आहे 2.5 इंच, तर आपल्याला त्या ब्लाऊज पीसवरती देखील 2.5 ते 3 इंचापर्यंत एक्स्ट्रा इथे मार्जिन घ्यायचं आहे आणि या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे. आता जी लाईन आपण आखून घेतली तर आपल्याला यावरती अस्तर या पद्धतीने ठेवायचं आहे. ही जी लाईन आहे ती बघा आपण जी अस्तरवरती लाईन आहे त्या लाईनच्या बरोबर ही लाईन येईल या पद्धतीने आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आता इथे अस्तर सरकू नये यासाठी इथे मी फासणं लावून घेते, म्हणजे कटिंग करणं सोपं जाईल. आता साईडने आपल्याला थोडं थोडं कापड शिल्लक ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. इथे आपली साईड पट्टी देखील कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला कटोरी कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे आपण कटोरी देखील ॲडजस्ट करून घेणार आहोत आणि साईडने आपल्याला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कापड ठेवून इथे आपल्याला कटोरी देखील कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे स्लीव्स कटिंग करायचे आहेत, पण स्लीव्सचं जे अस्तर आहे त्याला जॉईंट दिलेलं नाही आहे. तुम्ही जॉईंट दिल्यानंतर हे अस्तर ब्लाऊज पीसवर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करून घ्या. आता इथे मी एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कटिंग करून घेते.
तर इथे आपले ब्लाऊज पीसची कटिंग पूर्ण झालेले आहे. तर बघा, हा बॅक पार्ट आहे इथे, त्यानंतर इथे कटोरी आहे, ही साईड पट्टी आणि हे स्लीव्ज आहेत. याची स्टिचिंग आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.